हाय मित्रांनो, हे बघा, हे आलूचं पिवळ्या रंगाचं फूल, हे रानटी आलू आहेत. हे बघा, याला असं येतं, पिवळ्या रंगाचं फूल येतं. ते फुललं आहे थोडंसं, उद्याला पूर्ण फुलेल. हे बघा, इतर कळीच आहे अजून. इथे पण आलंय. काय देवाची लीला आहे नाही, प्रत्येक झाडाला त्यांनी फूल दिलेलं आहे देवानी. एवढा सुंदर निसर्ग, कोकणातला निसर्ग एकदम बघण्यासारखं. किती पण बघा मन भरत नाही. नारळीची झाडं, केलीचे झाड, सुंदर कौलारू घर, वाव. शुद्ध हवा याच्यामुळेच येते हो. सगळीकडे स्वच्छता. मांजर बघा किती सुंदर आहे. हे झाड बघा कशाचं आहे सांगा. हे मेहंदीचं झाड आहे. पहिला लोक मेहंदी ही काढून पाट्यावरती वाटायचीत, त्याच्यात कात टाकायचे, लिंबू टाकायचे. आता काय सगळं रेडीमेड मिळतं केमिकलवालं, पण कोकणामध्ये सगळं ओरिजिनल. बघा केवढं मोठं आहे ते मेहंदीचं झाड, आहे की नाही? यांना म्हणतात कोकण. प्रत्येक प्रत्येक गोष्टीचं झाड, प्रत्येक फुलांचं झाड. कसे वाटले माझे व्हिडिओ? आवडले ना? माझे मोठे व्हिडिओ नक्की बघा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझे व्हिडिओ मोठे शेअर करा. Bye bye.